नमस्कार. lakshmichya pavalanni या मालिकेमध्ये खूपच जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला आजच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. खरं तर कला ही आता घरातून बाहेर पडलेली असते आणि ती ती पुरावे शोधण्यासाठी म्हणजे हॉटेल रॉयलच्या दिशेने निघालेली असते. अद्वैतला याबद्दल काहीच माहिती नसतं. कलाने अद्वैतला सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो पण अद्वैतनं ऐकून घेतलेलं नसतं. त्यामुळं कलाने फक्त आता मेसेज करून अद्वैतला सांगितलेलं असतं की मी घरातून बाहेर पडली आहे, मी पुरावे घेऊनच घरात येणार आहे, तोपर्यंत तू घरातली परिस्थिती हँडल कर. इकडे आता सगळेजण बोलत असतात. त्याचबरोबर रजनी मात्र जाम खुश असते, सगळ्यांना सांगत असते अगदी तोला मोलाचं घर मिळालेलं आहे, माझा राहुल खरंच खूप छान दिसत आहे, हे ती बोलत असते. इकडे आपल्याला पाहायला मिळतं की नैनाच्याही एंगेजमेंटची पूर्ण तयारी झालेली असते, सर्वजण तिथं असतात आणि आता इकडे सौरभला त्याचे कपडे मानाचे दिले जातात. तेव्हा दिनकर म्हणतो की सांभाळून घ्या. तेव्हा ते म्हणतात असं काय बोलताय बाबा, अहो असं नका बोलू, कसं आहे सगळं माझ्यासाठी चांगलंच आहे, असं तो बोलत असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की लगेचच तिथं असलेली संगीता म्हणते की खरंच नैना नशीब लागतं, एवढा समजूतदार चांगला जावई नवरा तुला मिळाला आहे, आम्हालाही जावई मिळालेला आहे. इकडे राहुल मात्र त्याचं जे फ्लर्ट करण्याचं काम आहे तो ते काही थांबवत नसतो. तो तिथे असलेल्या राधाच्या जवळ जातो, गुलाबाचं फूल तिला देतो आणि तिला खुश करतो. त्याला खरं तर राधाची प्रॉपर्टी हवी असते, त्यासाठी हे सर्व त्याचं चाललेलं असतं. इकडे आपल्याला पाहायला मिळतं की सरोज सर्वजण बोलत असतात आणि सांगत असतात की हे सगळं काय चाललेलं आहे. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की सरोजला मुद्दामच तिथं र रजनी म्हणते की कसं आहे, कला कुठं आहे, कला दिसत नाही आहे, नाही असायला पाहिजे ना. तेवढ्यात तिथे रोहिणी येते आणि रोहिणी म्हणते की आपल्याला जावं लागेल, तिथे गुरुजी बोलवत आहेत. हे सगळं ऐकल्यानंतर सर्वांच्या समोरच आता तिथे सर्वजण जात असतात आणि इकडे नैना मात्र रूममध्ये बसलेली असते. संगीता तिथे येते आणि संगीता म्हणू लागते खरंच खूप छान वाटते, छान दिसतेस माझी लेक. पहिल्यांदा आता जावयाचे विधी पूर्ण झालेले असतात आणि त्यानंतर पुढचा मान असतो तो म्हणजे आता नवरी मुलीचा, म्हणून नवरी मुलीला घेऊन जाण्यासाठी संगीता आत आलेली असते. इकडे पण आता राहुलचे विधी पूर्ण झालेले असतात आणि राधाला तिची मानाची वस्त्र दिली जातात. गुरुजी सांगतात की ही जी मानाची वस्त्र आहेत ही तुला दिली जात आहेत आणि त्याचबरोबर त्याचा तू स्वीकार केला पाहिजे असं गुरुजी सांगत असतात आणि म्हणतात की या घरातली पहिल्यांदा मिळालेली ही मानाची वस्त्र आहेत. हे ऐकल्यानंतर खरं तर इकडे का राधाला खूप छान वाटत असतं. त्याचबरोबर इकडे आपल्याला पाहायला मिळतं की नैनाच्या बोटामध्ये अंगठी घालण्याचा विधी सुरू होत असतो आणि नेमकं त्याच वेळी नैनाला चक्कर येते. नैनाला चक्कर येते, नैना चक्कर येऊन खाली कोसळते आणि मग सगळ्यांना धक्का बसतो. संगीता खूप घाबरलेली असते, नक्की काय झालंय. त्याचबरोबर सौरभ हा स्वतः डॉक्टर असल्यामुळं तो विचारत असतो की काय झालंय नक्की आणि म्हणजे काय खाण्यात आलंय का. तेव्हा संगीता म्हणते की सारखी उन्हात हिंडत असते, मी तिला परवा दिवशी सांगितलेलं होतं की बाहेर जाऊ नको बाई, तुझा साखरपुडा आहे, या सगळ्या गोष्टी मी सांगितलेल्या होत्या तिला, असं सौरभ सा सौरभच्या समोर ती सांगत असते. परवा दिवशी तिनं पाणीपुरी खाल्ली, त्यामुळे परवा दिवशी पण तिला उलटी झालेली आहे, त्याचबरोबर आता हे दुसऱ्यांदा होतंय असं ती सांगत असते. इकडे आता राधा चेंज करण्यासाठी रजनी रोहिणी तिच्याबरोबर जाते आणि आता सगळ्यात मोठा विधी सुरू होणार असतो. आता रा राहुलला तिथं बोलवलेलं असतं आणि इकडे वारंवार रजनी मात्र म्हणत असते की खरंच खूपच चांगलं ते जोडी मिळालेली आहे, खूपच चांगली बायको मिळालेली आहे माझ्या राहुलला, खरंच खूप सगळं चांगलं होणार आहे असं ती वारंवार सांगत असते. हे सगळं जेव्हा तिथे असलेली सरोज ऐकते तेव्हा तिला धक्का बसतो. इकडे आपल्याला पाहायला मिळतं की आता कला ही हॉटेलमध्ये पोचलेली असते. काही करून तिला ते फुटेज मिळवायचं असतं, कारण फुटेज मिळवणं हे तिच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. आणि इकडे आपल्याला पाहायला मिळतं की नैनाला काय त्रास होतोय, मग आपण डॉक्टरांना बोलवायचं का. तेव्हा संगीता म्हणते की अगं आहेत ना जावई डॉक्टरच आहेत, आपण त्यांना सांगूया असं ती बोलते आणि म्हणते सौरभराव तुम्ही तपासून बघा. खरं तर सौरभच्या हातात जेव्हा नैनाचा हात असतो त्याने नाडी बघितलेली असते तेव्हाच त्याला कळलेलं असतं की नैना ही प्रेग्नंट आहे. आणि मग सगळ्यांच्या समोर सौरभ सांगतो की नैना ही प्रेग्नंट आहे. संगीतासाठी तर खूपच मोठा धक्का असतो. इकडे आपल्याला पाहायला मिळतं चांदेकरांच्या घरी सर्व विधी चालू झालेले असतात आणि आता सर्वजण बोलू लागतात आणि इकडे अद्वैत काळजी करत असतो. तो म्हणत असतो की आता मी सगळ्यांची काय उत्तरं देऊ. आणि नेमकी त्याच वेळी रोहिणी तिथं बोलायला सुरुवात करते की मोठी सून कुठं गेली, अगं सरोज कुठं, सरोज वहिनी कुठं गेली कला, तिला बोलव ना ओटी भरायला, तिलाच आपण सांगूया. त्यावेळेस सरोज म्हणते असेल ती इथेच कुठेतरी, असं पण घरातले मोठे ओटी भरत असतात त्यामुळं ती येईल नंतर. अद्वैत पण सांगतो की बाहेर कॅटरिंगचं आहे ना त्यांच्याशी ती बोलून घेत आहे. आबा म्हणतात खरंच खूप चांगली गोष्ट आहे, कारण सुनबाईने आता सगळी जबाबदारी घ्यायला सुरुवात केलेली आहे. राहुल मात्र इकडे फुल कॉन्फिडन्समध्ये असतो, काही झालं तरी ही कला माझं काही वाकडं करू शकत नाही, कारण आता मी तिला तिच्या नाकावर टिचून लग्न करतोय, कारण असंही की झालं तरी ब्रोने तिला माझ्या साखरपुड्यापर्यंतचीच मुदत दिलेली होती. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की आबाही खुश झालेले असतात, आबाही बोलत असतात की खरंच सुनबाईने खरंच खूप चांगली गोष्ट केलेली आहे असं आबा म्हणत असतात.
आणि अद्वैतलाही या सर्व गोष्टी माहिती आहेत, म्हणजे अद्वैत आणि कलाचं नातंही चांगलं आहे हे आबांच्या लक्षात येतं. इकडे कला हॉटेलमध्ये पोचलेली असते. तिथे असलेले मॅनेजर तिला विचारतात, हां नमस्कार मॅडम, तुमची काय मदत करू शकतो? तेव्हा कला कला म्हणते की मला इथले C C T V footage पाहायचं आहे. तेव्हा ते म्हणतात की नाही दाखवू शकत आम्ही तुम्हाला C C T V footage. तेव्हा कला म्हणते की हे बघा कसं आहे, मला माहिती आहे की या हॉटेलमध्ये इलिगल गोष्टी चालत आहेत, त्यामुळं तुम्ही जर मला आता C C T V footage दाखवलं नाही तर मी इथे पोलिसांना फोन करून बोलवेल आणि पोलीस आले तर तुमच्या हॉटेलची बदनामी होईल ती वेगळीच, आणि त्याचबरोबर C C T V footage तर मला दाखवावंच लागेल. तेव्हा ते दाखवायला तयार होतात. इकडे र रजनीला मुद्दाम गोंधळ घालायचा असतो, कलाच्या नावाने डंक पिटायचा असतो, म्हणून तिचं काम चालू असतं. ती म्हणत असते की कला कुठे आहे? तेव्हा अद्वैतनं जे कारण दिलेलं असतं ते कारण तिला पटलेलं असतं आणि ती म्हणत असते शेवटी या दोन्ही सुनांना एकत्र राहायचं आहे. आबाही खुश असतात, आबाही म्हणत असतात की हो, चांदेकरांच्या सुना आता पुढच्या पिढीमध्येही एकत्र मिळून मिसळून राहणार आहेत. आता इकडे कलाला ते मॅनेजर जे आहेत ते फुटेज दाखवायला सुरुवात करतात. मग कला फुटेज पाहू लागते. कर कला म्हणते पुढे घ्या थोडंसं, असं ती सांगत बघत असते. त्याच वेळी तिला राहुलची गाडी दिसते आणि ती म्हणते पुढे दाखवा. आणि राहुल बरोबर नैना असते, दोघंजण हॉटेलमध्ये येत असतात. आणि जेव्हा कला हे पाहते तेव्हा तिला धक्का बसतो. तेव्हा कला म्हणते याच्या पुढचं फुटेज कुठं आहे? तेव्हा ते म्हणतात की हे बघा. मग कला पुढचं फुटेज बघते तर तिथे रिसेप्शनच्या तिथे येऊन त्यांनी चावी ताब्यात घेतलेली असते आणि आता राहुल आणि कला एकत्र एका रूममध्ये राहिलेले असतात. हे मात्र आता राहुल आणि नैना एकत्र एका रूममध्ये राहिलेले असतात हे आता कलाच्या समोर येतं. जेव्हा कलाला हे कळतं तेव्हा धक्का बसतो. कला म्हणते मला हे फुटेज हवं आहे. तेव्हा ते म्हणतात की नाही मॅडम, आम्ही तुम्हाला हे फुटेज देऊ शकत नाही. तेव्हा कला म्हणते की प्लीज मला लागेल, माझ्या बहिणीच्या जीवनस्मरणाचा प्रश्न आहे, प्लीज तुम्ही मला ते फुटेज द्या. इकडे संगीता मात्र जाम भडकलेली असते, कारण आता सौरभने तर सर्वांच्या समोर सांगितलेलं असतं की नैना ही प्रेग्नंट आहे. संगीता वारंवार नैनाला इकडे प्रश्न विचारत असते की काय चाललंय नक्की तुझं, कोण आहे, कोणाचं पाप तुझ्या पोटात वाढतंय, असे अनेक प्रश्न संगीता विचारत असते. नैना मात्र डोक्याला हात लावून बसलेली असते. इकडे संगीता म्हणते आता माझ्याकडे जीव देण्याशिवाय काहीच पर्याय नाही आणि संगीता तिथून निघायला लागलेली असते. तेव्हा काजल तिला थांबवते, म्हणते आई थांब, आई शांत हो असं म्हणत ती आईला शांत करू लागते. आणि आपल्याला इकडे पाहायला मिळतं आबा मात्र जाम खुश असतात, कलाचं कौतुक करत असतात. आणि इकडे अद्वैतला कलाचा फोन येतो. अद्वैतला कला सांगते की मी निघालेले आहे, मला पुरावे मिळालेले आहेत, मी येईपर्यंत तो साखरपुडा तू थांबव. हे ऐकल्यानंतर अद्वैत म्हणतो नक्की काय करू मी आता? तेव्हा कला सांगते काही कर पण हा साखरपुडा तू थांबव असं त्याला सांगत आहे. अद्वैत म्हणतो की आता मी कसं मॅनेज करणार आहे. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये साखरपुडा होत असतो. कला तिथे येते आणि कला म्हणते की हा साखरपुडा होऊ शकत नाही.
तेव्हा सरोज म्हणते, काय चाललंय, ह्या मा ही माणसं सगळी खोटारडीच आहेत असं म्हणत ती कलावर आरोप करू लागते. कला म्हणते, काय खरं काय खोटं आता हे सगळ्यांच्या समोरच समजेल असं म्हणत कला पेनड्राईव्ह अद्वैतच्या हातात देते आणि तिथे सर्वांच्या समोर ते C C T V footage place केलं जातं आणि कलाने सांगितलेलं असतं की लग्न मंडपातून नैनाला पळवून नेणारा हा दुसरा तिसरा कोणी नसून हा राहुल आहे आणि सर्वांच्या समोर राहुलचा पर्दाफाश केलेला असतो. हे सगळं पाहून आबा सर्वजण तिथं आहेत त्या सर्वांना धक्का बसतो आणि आबा तिथे येतात आणि म्हणतात, आबा डायरेक्ट राहुलच्या कानाखाली वाजवतात. त्याचबरोबर कला सांगते, एवढंच नाही तर राहुलमुळं नैना प्रेग्नंट आहे. हे ऐकल्यानंतर अद्वैतच्या पायाखालची ही जमीन सरकते. Thank you.